ब्लाऊजच्या स्लीवला असे बॉर्डर लावून मिररचं काम केलेलं आहे. Very classic. हा जो कापड आहे हा सुपर नेट.
अच्छा, वेगळा वाटते काहीतरी.
हा त्याच्यातलाच हा जो पॅच आहे वेगळा आहे.
हा हा वेगवेगळा पॅच आहे.
बेसिक फॅब्रिक सेम आहे.
हा हा हा
बेस कपडा कॉटन मिल मध्ये तयार होतो, त्याच्यावर मी रेशमच्या दोऱ्याने विविंग केली आहे, झिगझॅग.
अच्छा, युनिक. व्हिडिओ पाहून कोणी आलं तर नक्की डिस्काउंट मिळणार.
हा, सांगत आले की यस, we have seen उदयचा.
अर्धी प्रिंटेड आहे आणि अर्धी प्लेन आहे. हा पदर आहे ना?
हा फुल पदर असा येईल आणि ह्याच्यावर तुम्ही जे ग्लेज बघता ना, शाईन, ते रेशमच्या दोऱ्याने विविंग केलेलं आहे, बनारसी विविंग.
दुपट्टे.
आपल्याकडे हे आपण बाटिकचे दुपट्टे बनवलेले आहेत.
बाटिक प्रिंट आहे. अच्छा, हँडब्लॉक प्रिंट आहे ना?
Hand block, full sleeve.
Full sleeve.
ह्याच्यावर पण मिररचं काम केलंय. कलमकारी अजरकच्या लिननचा फॅब्रिक आहे, त्याच्यावर कलमकारी केलेलं आहे.
फॅब्रिक आहे. अच्छा, प्रिंट आहे काही?
Print blocks.
Block print आहे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव किरण आणि मी साईबा क्रिएशनला रिप्रेझेंट करते.
हा. हा.
तर आज आपलं जे आहे exhibition ते CKP hall जे लिंकिंग रोडला आहे, खार वेस्टला, तिथे आहोत आणि हे 4 दिवसाचा प्रोग्राम आहे. आमच्या साड्यांची स्पेशालिटी अशी आहे की आपण साड्या कपड्यामधून कापून बनवतो. तर तुम्ही बघू शकता, ही जी फॅब्रिक आहे ही प्युअर मल आहे. मल म्हणजे रिंकल नाही होणारा फॅब्रिक आणि याला इस्त्रीची गरज नाही, झिरो श्रिंकेज.
हा हा. अच्छा.
ह्याच्यावर आम्ही आधी ब्लॉक केलाय हाताने, मग त्याच्यावर हात नाही गरज, Wash and wear.
हा हा आयर्नची गरज नाही? नाही. अच्छा.
ह्याला बॉर्डर लिहिला आहे, जे केलेलं आहे प्युअर सिल्क, प्युअर सिल्कचा बॉर्डर आणि त्याच्यावर अजरक, हे डबल पॅचिंग करून आणि आपण मिरर लावले ते हाताने.
आणि लेस आहे ना बॉर्डर? लेस आहे. अजरक. हा.
तुम्ही बघू शकता, छोटी छोटी मिरर्स आहेत आणि ह्याचा लुकही तुम्ही बघा, घातल्यावर ह्या कसे दिसतात. छोटी छोटी ऍडिशन आहे आणि ते घातल्यावर जे काही इफेक्ट येतो ते अंगावर घेतल्यावर मस्त कळते. आणि ब्लाऊज ही आम्ही सेम ॲज प्युअर सिल्क, जे पल्लू जे बॉर्डर आहे, हा With blouse.
विथ ब्लाउज पीस आहे ना? With blouse piece.
ब्लाऊजच्या स्लीवला असे बॉर्डर लावून मिररचं काम केलेलं आहे.
वा.
आता तुम्ही याचं लुक बघा, व्हेरी क्लासिक, व्हेरी स्पेशल.
काय प्राइस आहे याची?
याची प्राइस आहे 4500 आणि स्पेशल कस्टमरला स्पेशल डिस्काउंट.
4500.
त्यानंतर आपल्याकडे आहे हँड ब्लॉक्स.
Hand block.
हा, ही कलमकारी.
कलमकारी आहे. कलमकारी आहे ना?
बट कलमकारीमध्ये पण एक असा प्रकार येतो जिथे आपण क्वालिटीची वार्ता करतो.
किती हँडब्लॉक असेल आणि किती शुद्ध काम केलं असेल तर कलर ब्लीड होतात, पण आपलं फुल गॅरंटी आहे, एकही कलर निघणार नाही.
अच्छा.
ती आपली गॅरंटी.
व्हेजिटेबल कलर्स आहेत.
व्हेजिटेबल डाय केलेले हो.
व्हेजिटेबल कलर्स आहेत.
आणि तुम्ही बघू शकता ह्याच्या बॉर्डरला कटवर्क केलेला आहे.
प्रत्येक साडीवरती काहीतरी वेगळे पण आहे.
येस, आणि त्याच्यामुळे तो शोभा जास्त वाढते त्याची.
वेगळे पण. हो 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 हो. याची काय प्राइस आहे?
ही पण सेम प्राइस 4500.
अच्छा, खूप छान.
Just to give a look.
पूर्ण बॉडी अशी येणार ना?
पूर्ण बॉडी.
अच्छा, याच्यामध्ये सुद्धा ब्लाऊज पीस आहे का?
ह्याच्यातही ब्लाऊज पीस आहे. तुम्हाला लुक दाखवते. ब्लाऊज हा खूप महत्वाचा असतो, त्याच्याने साडीची शोभा वाढते.
हो हो. खूप छान. आणि शाईन आहे.
स्लीव्ह शाईन आहे. हा प्युअर सिल्क आहे आणि आपण पॅच केले ते स्लीव्हला, बॉर्डर स्लीव्ह.
हा, सिल्क आहे. खूप छान.
आता तुम्ही लुक बघा कसं येतोय.
खूप छान. छान आहे.
त्यानंतर आपला सर्वात स्पेशल किंवा म्हणू शकता सर्वात आधी आम्ही तयार केला हा जो कापड आहे हा सुपर नेट.
अच्छा, वेगळा वाटते काहीतरी.
हा सी थ्रू फॅब्रिक म्हणतात, बट सी थ्रू फॅब्रिक आहे.
काय बोलतात त्याला? हा हा.
सुपर नेट हा कॉटन आणि सिल्क मिक्स फॅब्रिक आहे.
सुपर नेट. हा हा.
तर साडीवर जे एक ग्लेज दिसते, शाईन दिसते आणि परत ह्याला रिंकल्स नाही आहेत, सॉरी रिंकल्स येतात पण ह्याला श्रिंकेज नाहीये.
शाईन दिसते. हा हा. श्रिंकेज नाही. अच्छा.
आणि ह्याची ब्युटी अशी आहे की तुम्ही बेस जसा घालतात
हा हा. काहीतरी वेगळं, युनिक.
ह्याची पण एकदम एकदम वेगळं आणि एकदम सुपर क्लासिक.
हा हा हा.
वेगळ्या बोलल्यानंतरही प्रोडक्ट कसं आहे, घातल्यावर उठून दिसायला पाहिजे.
हो, वेअर केल्यानंतर काहीतरी वेगळे पण वाटतं.
हा, आणि घालून गेल्यावर चार बायकांनी विचारायलाच पाहिजे की ही कुठून घेतली आहे, कारण आपण अशी साडी कुठे बघितलेली नाही.
हा हा. बरोबर आहे. हा, फंक्शनला वगैरे आपण वेअर करू शकतो.
बिलकुल.
खूप छान.
ह्या स्लीवला मिररचे काम केलेले,
हम्म.
तर ह्याची लुक तुम्ही बघा.
खूप छान.
आणि साड्या अशा आहेत की नेमके बसतात, अशी जास्त फुगणार नाही.
हम्म.
आणि रिचनेस बघा, कुठलीही लेडीजची जी म्हणजे कशी दिसू दे, पण साडी अशी घालावी किंवा असल्या प्रकारची घालावी की त्यांचं स्वतःच स्टँडर्ड आणि क्वालिटी त्यांची पण वाढेल.
हो हो. बरोबर.
कोणी विचारलं की कुठून घेतली, अशी साधी साडी दिसणार नाही.
बरोबर. याची काय प्राइस आहे?
ती पण 4.5. आणि हा, आम्ही का अशी स्टँडर्ड किमती ठेवली की
4500. हो, कलेक्शन पण तसं आहे ना.
हा,
फॅन्सी कलेक्शन आहे, डिझायनर कलेक्शन आहे.
येस, डिझायनर म्हणल्यावर अजून एक एक्सक्लुझिव्हिटी आहे, मास्टर पीस आहे, ह्याच्यातला दुसरा पीस नाही भेटणार.
हो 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 हो. हो हो हो. आणि प्रत्येक साडीवरती काहीतरी वेगळं असं काहीतरी आहे.
केलेलं आहे.
हो.
आता हा एकदम वेगळा प्रकारचा काम आहे.
मुलायम आहे, सॉफ्ट वाटते खूप, सॉफ्ट.
एकदम मुलायम आहे, एकदम सॉफ्ट आहे, हँडलूम कॉटन आहे. आधी कॉटन तयार होतो मिलमध्ये, पॉवर लूम मध्ये, त्याच्यानंतर हाताने विविंग केले साडीच्या वर आणि मग हा असा डिझाईन फॉर्म होतो.
खूप छान.
त्याच्यावर आपण असं लावलेली बॉर्डर आहे, बॉर्डर लावलेली आहे, पॅच वर्क केलेला आहे.
ही बॉर्डर पण हे लावलेली आहे ना?
आणि मग ह्याचं लुक बघा, लुक आणि रिचनेस. Saiba हा जो नाव आहे हा फक्त एक ह्याचा कोणी कॉम्पिटिटर नाहीये.
हो हो
आपल्याला ह्या गोष्टीचा आनंद होतो की आपल्यासारख्या साड्यांचा कॉम्पिटिटर भेटू शकत नाही. तरी सुद्धा pricing is very very reasonable किंवा व्हेरी व्हेरी कॉम्पिटेटिव्ह म्हणू शकता प्राइसिंग.
हो, रिझनेबल रेट आहे.
आपण जेव्हा गॅरंटी देतो कॉटनची, कॉटन कसं असतो श्रिंक होतात, पण मी तुम्हाला गॅरंटी देते की ह्या कॉटनला श्रिंकेज नाहीये, रिंकल नाहीये आणि कॉटनवर दोरे निघतात थोड्या वेळाने धुतल्यावर. ह्याला तुम्ही रोज घाला, रोज वापरा, एकही दोरा निघणार नाही.
खूप छान.
आणि मी पाहिजे तसे साड्या बनवून देऊ शकतो.
अच्छा, याच्यामध्ये हा सिंगल कलरच मिळणार ना?
कुठलाही नाही, ह्याच्यात 5 आपल्याला कलर डिझाईन आहेत.
अच्छा, ह्याच्यामध्ये 5 कलर्स आहेत का?
हो, मी तुम्हाला दाखवून देते. 5
पॅटर्न वेगवेगळे येतील ना?
कॉम्बिनेशन वेगळी येईल.
अच्छा, कॉम्बिनेशन वेगवेगळे आहे.
जसा हा बघा, रेड वर आपण कलमकारी केले.
अच्छा, कलमकारी. हा
हा त्याच्यातलाच हा जो पॅच आहे वेगळा आहे, बेसिक फॅब्रिक सेम आहे,
हा हा, वेगवेगळा पॅच आहे. हा, सॉफ्ट आहे,
त्याच्यात वेगळा पॅच आहे, ह्याच्यात वेगळा पॅच आहे.
ह्याच्यात वेगळा आहे. खूप छान.
हा सुद्धा वेगळाच कपडा आहे आणि मग त्याच्यावर वेगळा पॅच केलेला आहे.
हो हो, सेम रेंज आहे ना?
Same range.
Same range ना? खूप छान.
ह्याच्यातला अति उत्तम किंवा अति आकर्षक असा हा एक स्पेशल डिझाईन म्हणू शकता, कारण की ही जी फॅब्रिक आहे, बेस फॅब्रिक,
शाईन वाटतंय थोडी.
ही मिलमध्ये काय करतो आपण, बेस कपडा कॉटन मिलमध्ये तयार होतो, त्याच्यावर हे रेशमच्या दोऱ्याने विविंग केली आहे, झिगझॅग.
हा हा, अच्छा, युनिक केले.
Very trending, very trending fashion आहे हा फॅब्रिकचा.
अच्छा,
त्याच्यावर आपण पटोलाचा पॅच केलेला आहे.
पटोलाच आहे.
हो, आणि मग तुम्ही बघू शकता हे ॲप्लिक वर्क किंवा हे डबल पॅचिंग केलेले,
अच्छा, खूप छान.
याचं पण तुम्ही लुक बघू शकता घातल्यावर. आणि कुठली लिमिटेशन नाहीये, कधीही कुठेही तुम्ही घालून जाऊ शकता. आणि मेन तर झिरो मेंटेनन्स, नाहीतर हेवी साडींना ड्रायक्लीन किंवा इस्त्री आणि खूप जपावं लागतं.
हो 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 हो,
हे तुम्हाला लुक पण वेगळं देणार, वेगळं म्हणजे रिच लुक देणार,
अच्छा. आणि ब्लाऊज पीस अटॅच दिलाय त्याला, बनवून दिलेला आहे ना?
अटॅच बनवून दिलेलं आहे. ते पण आपली डिझायनिंग आहे की कुठला ब्लाऊज कसल्या साडीला मॅच होणार.
हो हो, मॅचिंग मॅचिंग आहे. अच्छा, याची काय प्राइस आहे?
ही 5500.
5500.
आणि आपण सगळ्या आपल्या कस्टमरला स्पेशल डिस्काउंट ऑफर करू शकतो.
हो, व्हिडिओ पाहून कोणी आलं तर नक्की डिस्काउंट मिळणार.
हा, सांगत आले की यस, we have seen उदयचा, Uday Mondeचा.
हम्म. हम्म. इकडे अजरक मध्ये आहे ना?
ह्या सगळे आपले मोडाल सिल्क आहे.
Modal silk Ajrakh.
Modal silk मला वाटतं शक्य तेवढ्या बायकांना माहित आहे, पण आपली स्पेशालिटी काय आहे ते मी तुम्हाला दाखवते.
हा हा हा
मिररचे आपण काम केले ह्याच्यावर हाताने.
अच्छा, मिरर वर्क आहे ना?
हा, आणि ह्याला लगडी पट्टा आहे.
लगडी पट्टा आहे ना? लगडी पट्टा आहे.
आणि हा हाफ हाफ आहे.
हा हा
हाफ हाफ म्हणाल्यावर अर्धी साडी प्रिंटेड असणार आणि अर्धी प्लेन.
अर्धी प्रिंटेड आहे आणि अर्धी प्लेन आहे. हा पदर आहे ना?
हा फुल पदर असा येईल, हा असा समोर अशी आणि प्रिंट अशी तुम्ही बघू शकता. प्रिंटेड भाग असा सुरुवात होतो.
मोडाल सिल्क ना?
मोडाल सिल्क, प्युअर मोडाल आहे.
प्युअर मोडाल सिल्क आणि लगडी पट्टा आहे.
लगडी पट्टा पल्लूवर आहे.
हा हा
आणि हा ब्लाऊज, ब्लाऊजच्या स्लीव्हजला पण मिररचं काम केलेलं आहे,
अच्छा, मिरर वर्क आहे.
मिरर वर्क.
अच्छा, ह्याच्यामध्ये कलर्स मिळतील ना?
ह्याच्यात वेगवेगळे डिझाईन्स आहेत, कलर्स आहेत आणि आम्ही बनवूनही देऊ शकतो.
हा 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 हा
कोणाला म्हणजे एकदम वेगळा कॉम्बिनेशन हवा आहे असं तर आपण तयार करून देऊ शकतो.
स्पेशली आपल्याकडे कस्टमायझेशन आहे. हा, खूप छान, खूप छान.
कस्टमायझेशन, राईट. ही स्पेशालिटी आहे. तुम्ही समोरून साडी आहे Bandhej, Bandhej with Banarasi weaving.
ही साडी, साडी ही कुठली? Bandhej.
Back side बघू शकता, सगळे विविंग केलेले.
हा हा विविंग केले. हा,
पूर्ण साडी स्मॉल ड्राय बांधेज. आणि ह्याच्यावर तुम्ही जे ग्लेज बघता ना, शाईन, ते रेशमच्या दोऱ्याने विविंग केलेलं आहे, बनारसी विविंग.
खूप छान.
त्याचा पदर
हा पदर आहे. हेवी वर्क आहे, हेवी वर्क आहे.
हेवी वर्क आहे, हेवी वर्क आणि कलर चार भेटणार आणि डिझाईन भेटणार.
ह्याच्यामध्ये सुद्धा कलर्स मिळतील ना? चार मिळणार. हा, दुपट्टे बाटिक प्रिंट आहे.
मग आपल्याकडे हे आपण बाटिकचे दुपट्टे बनवलेले आहेत,
अच्छा, हँडब्लॉक प्रिंट आहे ना?
Hand block.
खूप छान. किती मीटर आहे?
हा 2.5 मीटर पूर्ण, फुल 2.5 आणि लांबीला पण आहे.
2.5 मीटर आहे. आणि दुपट्टाच मध्ये काय रेंज आहे?
दुपट्टाची रेंज ही 1200ची आहे.
1200. अच्छा, ह्याच्यामध्ये कलर्स आहेत का अजून?
कलर्स आहेत, डिझाईन्स आहेत वेगळे.
अच्छा, दुपट्टे आहेत का साडी आहे?
साडी हे दुपट्टे, हा हा दुपट्टा बनवलेला, त्यातलाच प्रकार आहे.
हे दुपट्टे आहे. दुपट्टा बनवलेला दुपट्टा आहे.
याच्यात डिझाईन वेगळी आहे, याच्यात डिझाईन वेगळी आहे आणि कलर बघा किती सुंदर आहे बॉर्डरला. या पण साड्या कलमकारीच्या कॉटन मध्ये
कलमकारी, हा, कॉटन मध्ये. आणि काय रेंज आहे इकडे?
ही स्टार्ट होते 1650 पासून.
1650 विथ ब्लाऊज पीस ना?
विथ ब्लाऊज प्रिंटेड, पिचवाई.
पिचवाई प्रिंट आहे ना?
कलमकारीमध्ये सगळे मोस्ट पिचवाई आणि मिक्स आहेत.
हा हा
मग हा पण एक वेगळा प्रकार आहे, टिश्यू सिल्क,
टिश्यू सिल्क. अच्छा, प्युअर टिश्यू.
प्युअर टिश्यू मध्ये.
अच्छा.
विविंग केलेली.
अच्छा, हा, ही विविंग केली आहे.
हा, ही विविंग बॉर्डर आहे.
अच्छा, बॉर्डरला विविंग केली आहे. हा.
टिश्यू हा प्रकार जो तयार होतो तो विविंग मध्येच तयार होतो.
आणि काय टिश्यू मध्ये काय रेंज आहे?
ही 2500 पासून स्टार्ट आहे.
अच्छा, 2500.
500. हा क्रश बनारसी, त्याच्यावर डिझायनर विविंग केलेली आहे.
खूप छान.
वेगळा कपडा आहे. हा टिश्यूला कांजीवरम बॉर्डर केलेला आहे.
कांजीवरम आहे. अच्छा.
हा पदर आहे.
याची काय प्राइस आहे?
ही 3.5, 3500.
3500. अच्छा, ती व्हाईट वाली तिकडे आहे ना?
तो दुपट्टा आहे.
दुपट्टा आहे तो?
हा, ऍप्लिक वर्कचा दुपट्टा आहे तो.
ऍप्लिक वर्कचा आहे.
हे अशा पॅच वर्क केलेले दुपट्ट्यावर.
पॅच वर्क मध्ये आहे, ऍप्लिक वर्क आहे ना?
राईट. हे पण आपण बनवून देऊ शकतो. हे सगळे जॉईंट पेस्ट आहे, कट पेस्ट, आणि त्याच्यावर हे हाताने पॅच केलेलं.
हा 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 पॅच केलंय ना? पॅच केलंय ना? काय प्राइस आहे याची?
ही 1650, 1650.
1650. अच्छा, तर खूप सारं कलेक्शन आहे ताईंच्या स्टॉल वरती, पाहू शकता. इकडे डिस्प्ले मध्ये आपण कलेक्शन पाहू शकता.
तो पण जो मधला पीस आहे, टिश्यूवर मिररचे काम केले, ऑल ओव्हर हेवी मिरर.
हा.
हा.
सिक्वेन्स वर्क आहे ना?
मिरर, हाताने मिरर लावले.
अच्छा, ब्लाऊज.
प्युअर जॉर्जेट मध्ये.
डिझायनर कलेक्शन आहे.
डिझायनर.
आणि काय रेंज आहे ब्लाऊज मध्ये?
1200.
1200.
1000 पासून स्टार्ट आहे.
1000 पासून स्टार्टिंग. फुल स्लीव्ह मध्ये पण आहेत.
फुल स्लीव्ह.
फुल स्लीव्ह.
ह्याच्यावर पण मिररचं काम केलंय. कलमकारी अजरकच्या ब्लाउजेस आहेत.
खूप छान.
फुल लॉंग स्लीव्हला.
छान.
लखनवी.
लखनवी.
याच्यात साईज भेटणार.
हा हा
हा आपला एक स्पेशल असा कट केलेला आहे.
खूप छान. खूप छान.
वेगळंच डिझाईन, एकदम मस्त डिझाईन आहे.
खूप छान.
आता स्पेशालिटी अबाउट this sarees, हा हँडलूम टस्सर आहे, टस्सर सिल्क, जे स्पन सिल्क, चरख्यावर तयार होतो सिल्क. आणि त्याच्यावर तुम्ही हा पिगमेंट प्रिंट आहे, म्हणजे ब्लॉक आणि पेंटिंग मिक्स आहे त्याच्यावर. याची स्पेशालिटी ही आहे. आणि ह्याच्यात अजरक आणि कलमकारी दोन्हीही साडी आपण, दोन्हीही प्रिंट आपण यूज केलेले आहेत. कलमकारी हैदराबाद वरून आणि अजरक आपलं स्पेशल कच्छ भुज. हँडलूम सिल्क असूनही तुम्ही बघू शकता, ह्याचा फॉल खूप चांगला पडतो.
खूप छान.
छोटी प्रिंट आहे ब्लाउजवर.
खूप छान. काय प्राइस आहे याची?
15,000.
15,000. हे काय
लिननचा फॅब्रिक आहे, त्याच्यावर कलमकारी केलेलं आहे.
फॅब्रिक आहे? अच्छा,
युजली कलमकारी कॉटन किंवा सिल्कवर येतं, हे लिननवर आहे.
अच्छा, तबला आहे, साडी आहे, साडी
तबला साडी आहे ही 2500. हा पल्लू
तर खूप सुंदर अशी साडी आहे, पाहू शकता इकडे
आणि ह्याचा ब्लाऊज पण किती सुंदर.
पूर्ण. हो,
ब्लाऊज छोटे छोटे तबले.
खूपच छान आहे. वेअर केल्यानंतर काहीतरी वेगळंच वाटणार.
वेअर केल्यावर ह्याचा फॉल एकदम वेगळा येतो
हा हा हा,
आणि साड्याचे चिटकतात, त्यांना तसा काही प्रॉब्लेम नाहीये. सॉफ्ट फॅब्रिक आहे आणि अंगाला चिटकणार नाही, असा सुळसुळीत कपडा आहे.
प्रिंट आहे काही,
प्रिंट आहे,
ब्लॉक प्रिंट आहे,
ब्लॉक्स केलेले आहेत. कलमकारीची स्पेशालिटी ब्लॉक्स आहेत.
खूपच छान आहे. ब्लाऊज पीस पण खूप छान आहे.
खूप सुंदर बनवलेला असा प्रोडक्ट.
अच्छा, लिनन फॅब्रिक आहे, लिनन खूप छान.
लिनन. पाहिजे तसे आपण साड्या बनवून देऊ. तर Saiba क्रिएशन्स आता नाव हे गाजलेलाच आहे.
हो हो हो
जेवढ्या exhibition मध्ये तुम्ही Saiba क्रिएशन मधून साड्या घेऊन गेलेत म्हणजे एक्सक्लुझिव्ह, एक सिंगल पीस म्हणजे मास्टर पीस.
हो.
कस्टमर किंवा सुंदर बायका आपल्या क्लेम करू शकतात की त्यांच्याकडे जी साडी आहे त्याचा दुसरा पीस कोणाकडे भेटणार नाही आणि जे सर्व लेडीजला हवी आहे ही गोष्ट. तर Saiba क्रिएशन्स, माझं नाव किरण आणि तुम्ही आम्हाला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता. Saiba क्रिएशन्स 05 माझ्या पेजचं नाव आहे आणि माझा नंबर आहे 9892025762. व्हॉट्सअप लिंक, फेसबुक लिंक आणि इन्स्टाचे पेज आणि आपले ब्रॉडकास्ट पण जातात आणि आपले जेवढं काही नवीन बनवून आलेले साड्या त्या व्हॉट्सअपच्या स्टेटसला आम्ही तयार होता होता टाकतो.
आपलं शॉप पण आहे ना
आपली शॉप आहे काळबादेवीला, जिथे आपलं हे सगळं काम चालू असतं.
काळबादेवी? बर, हा हा,
होलसेलिंग आहे तिथे. कोणाला एकदम क्वांटिटीमध्ये पाहिजे बनवून तेही आम्ही करून देऊ शकतो.
काळबादेवीला कुठे?
आदर्श बाग हॉटेलच्या पाठीमागे. हा, ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, सगळे डिटेल्स तुम्हाला भेटणार आणि आपण जास्त वार्ता करू शकणार.
Thank you.
Thank you.